लोकसभेतलं महाराष्ट्राचं मतदान 5 टप्प्यांमध्ये झालं आणि पूर्णत्व सर्वच जागांवर महाराष्ट्रामध्ये निवडणुका पार पडल्या. दिग्गजांचं राजकारण हे मतपेट्यांमध्ये बंद झालंय. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात 2 वर्ष झाले फोडाफोडीचं राजकारण झालं, सत्तांतर झालं, महाविकास आघाडी बनली, महायुती झाली, ट्रिपल इंजिनचं सरकार सत्तेत आहे. 2 राष्ट्रवाद्या, 2 shivsena असे एकूणच 6 पक्ष लोकसभेच्या आखाड्यात महाराष्ट्रामध्ये होते. 2 नवीन चिन्ह जे सुद्धा ते महाराष्ट्राच्या राजकारणात आले. मात्र काही खासदार आहेत ज्यांचं जे आहेत ते आखाड्यात उतरले होते, पण त्यांचं पराभव होणं हे सर्वात कठीण आहे, कारण त्यांचा पराभव होऊ शकत नाही ह्या निवडणुकीमध्ये. त्यांचं पारडं जड नाही, तर ते एकतर्फी ह्या निवडणूक जी आहे ती मारतील, जिंकतील आणि समोरच्या उमेदवाराला जे ते पाडूनच राहतील. असे 5 नेते आपण असे बघणार आहोत जे खासदार होऊन दिल्लीवर जाणार म्हणजे जाणार. पहिलं नाव, सर्वात मोठं नाव, केंद्रीय मंत्री महाराष्ट्रामधून नितीन गडकरी. नागपूरमधून त्यांचा पराभव जो आहे तो सांगितला जातो की होऊच शकत नाही. विकास ठाकरेंनी चांगली चुरस दिली, मात्र नितीन गडकरींचं काम. दुसरं नाव हे महिला नाव आहे रक्षा खडसेंचं. रक्षा खडसेंचं काम यावर रक्षा खडसे नाही तर एक बड समोरचा जो होता कमकुवत उमेदवार, यामुळे रक्षा खडसेंचं पारडं जे ते जड इथून दिसतंय. मतदारसंघातल्या वोट बँकमुळे प्रचलित आहे. पियुष गोयल त्या सीटमुळे जे आहे ते खासदार होऊन जातील. पियुष गोयल नंतर आपण बघूयात की shivsena शिंदे गटाचे सुपुत्र, शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे सुद्धा जे आहेत ते जिंकून जातील, कारण समोरचा उमेदवार जो आहे तो टफ फाईट देईल त्यांना. पण अटीतटीच्या सामन्यांमध्ये जो तो असं सांगण्यात येतं की श्रीकांत शिंदे फिक्स खासदार होणार. आणि शेवटचं नाव म्हणजे मुरलीधर मोहोळ यांचं. मुरलीधर मोहोळ हे सुद्धा जे आहेत ते जिंकून जातील निवडणूक, असंच एकूणच चित्र दिसतंय. कारण पुण्याची सेफ सीट ही सांगितली जाते भाजपसाठी. आत्ता तरी मुरलीधर मोहोळ हे जे ते इथून जिंकून येताना दिसत आहेत एकूणच.